प्रश्न 1. इंद्रधनुष्यातील सर्वात वरचा रंग कोणता असतो? उत्तर लाल. प्रश्न नंबर 2. जगातील सर्वात लांब लिहिलेली राज्यघटना कोणत्या देशाची आहे? उत्तर भारत. प्रश्न 3. वर्षाच्या कोणत्या महिन्यात सर्वात कमी दिवस असतात? उत्तर फेब्रुवारी. प्रश्न चौथा. 1 लाखामध्ये किती शून्य असतात? उत्तर 5. प्रश्न पाचवा. एका वर्षात किती आठवडे असतात? उत्तर 52.